आपला पहिला प्रश्न आहे, गर्भवती महिलांनी कोणते फळ खाऊ नये? ए सफरचंद, बी डाळिंब, सी कच्ची पपई, डी नारळ. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे सी कच्ची पपई. प्रश्न क्रमांक दोन, कोणता प्राणी मनुष्याचा सर्वात मोठा दुश्मन आहे? ए डास, बी मगर, सी हत्ती, डी अस्वल. आपले उत्तर आहे ए डास. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या प्राण्याचे दात नेहमी वाढत राहतात? ए हत्ती, बी उंदीर, सी ससा, डी घोडा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी उंदीर. प्रश्न क्रमांक चार, मोदीजींनी कोणत्या वर्षी नोटबंदीची घोषणा केली? ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार अठरा. आपले उत्तर आहे सी दोन हजार सोळा. प्रश्न क्रमांक पाच, पपईसोबत काय खाल्ल्याने माणूस मरू शकतो? ए अंडी, बी मासे, सी चहा, डी दही. आपले उत्तर आहे डी दही. प्रश्न क्रमांक सहा, भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? ए बर्फी, बी जलेबी, सी लाडू, डी गुलाबजामुन. आपले उत्तर आहे बी जलेबी. प्रश्न क्रमांक सात, जेवताना पाणी प्यायल्याने कोणता आजार होतो? ए मधुमेह, बी बद्धकोष्ठता, सी मूळव्याध, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी बद्धकोष्ठता. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील सर्वात जुनी भाषा कोणती आहे? A Hindi, B Urdu, C Sanskrit, D इंग्रजी. आपले उत्तर आहे सी संस्कृत. प्रश्न क्रमांक नऊ, कोणता प्राणी खूप कमी आजारी पडतो? ए हत्ती, बी उंट, सी शार्क, डी मगर.
आपले उत्तर आहे सी शार्क. प्रश्न क्रमांक दहा. कोणत्या देशात एकही नदी नाही? A Australia, B Saudi Arab, C America, D Nepal. आपले उत्तर आहे बी सौदी अरब. प्रश्न क्रमांक अकरा. कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवल्यास खराब होते? ए टरबूज, बी पपई, सी आंबा, डी सफरचंद. आपले उत्तर आहे ए टरबूज. प्रश्न क्रमांक बारा. कोणते फळ खाल्ल्याने दात नेहमी स्वच्छ राहतात? ए पेरू, बी मोसंबी, सी कलिंगड, डी किवी. आपले उत्तर आहे सी कलिंगड. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.